इकडे पैसे राहू का मग मी? धरत नाही का? दवाखान्यात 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 येऊ राहिले, निघले असेल आता. मम्मी आली, घेतो आम्ही घरी.
पेट्रोल टाकलं का? पेट्रोल टाकलं का? नाही तर बरं,
तू काय करते?
एक जण 100चं टाकर लावलं बाटलीत आणि 80 रुपयाचंच पुरलं.
म्हणजे?
गेला घेऊन.
म्हणजे?
त्यांनी बॉटल आणली होती.
पाऊस काहीच नाही आहे भारती ताई, हे बघ.
युट्यूबर आहे तू?
ही बघ, ही बघ, ही माझी फ्रेंड, ही फ्रेंड आहे.
म्हणा हमारा है.
लाईव्ह चालू आहे पागल. हे बघ, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह युट्यूबला. <laughs> इकडे इकडे.
लाईव्ह.
हो ना, छान म्हणते. हे बघ, हे बघ, कमेंट वाच फक्त, कमेंट वाच फक्त. कमेंट पाहिजे पाय आली की नाही ते कोण कमेंट. काय खोटं थोडी सांगतोय, हे बघ ना.
इसको दिखा, इसको इसको.
ब्युटिफुल अय, ब्युटिफुल म्हणे, <laughs> ब्युटिफुल. स्कार्फ आहे बर का, लेडीजला माहितीये स्कार्फ बांधलेला असतो म्हणून, तरी ब्युटिफुलच असेल. Cutie cutie cutie. गाडी टाक. किती विचारून घेत जाय. परी कशाची परी, काय कामाची नाही ती दिसायला, काय कामाची नाही दिसायला, एवढी नको तारीफ करू. स्कॅनर दे त्यांना, स्कॅनर दे. चहा झाला का? हो, चहा पिला आता. तुझं झाला का चहा? काय झालं हसायला? Thank you. मी आता जेवली. Okay okay. ध्यान रखता ना जब तक इधर. <laughs>
अरे बच्चा है क्या तू?
बच्चे का दिमाग है उसमें. इधर है क्या भाई, क्या नाम करते हो?
मोनो नाही ग, बाकी अजून मोनो होण्यासाठी. मोनो व्हायला बाकी अजून माझं. हाय मनीषा, जेवण झालं का मनीषा? तुला काय झालं हसायला आता? टायपिंग करायचं नुसतं, बावले नको टाकत जाऊ, टायपिंग करत जाय ना तिकडून. Baliram Jadhav. Watch time लाईव्हच्या watch time वर नाही करत आहे मी, व्हिडिओच्या वॉच टाइम वर करतोय मी चॅनल मोनो. व्हिडिओच्या याच्यावरच होऊ राहिलं माझं वालं मोनो, थोडंसं राहिले आता, जेवढे एक दीड महिन्यामध्ये होईल समजा मोनो चॅनल, कारण की टाइम कमी आहे माझ्याकडे मोनो करण्यासाठी, त्याच्यामुळे लाईव्ह पण घेतोय मी.
अरे 80 झालं होतं रे.
काय आलं? किती सांगितलं होतं?
पावती
बाटली चांगलं होतं. पावती काढली होती का तू?
म्हणजे कितीच केलं होतं पहिले सेट?
81 म्हणजे 100 केलं होतं, 81 झालं, 19 उरले ना.
81 केलं होतं. किती केलं होतं सेट?
100.
अहो, 100चं सेट केलं होतं, 80चं बाटलीत भरलं.
हा हा,
त्याला म्हटलं आता 20 रुपये.
81च, 81च.
थांब रे, थांब रे, थांब रे.
थांब एक मिनिट ऐकून तर घेत जाय ना माणसाचं, काय सांगू राहिले.
तर याला म्हटलं, भाऊ का कॅश नको देऊ, आलो मी गाडी घेऊन, गाडीत 20 रुपयाचं टाकून दे.
हा हा,
आता ही पावती किती वाजेची आहे? 13:32.
13:32.
म्हणजे किती वाजता? 1 वाजून 32 मिनिटाची. आता आम्हाला 81 रुपयाचं पेट्रोल दाखवतोय.
एक ते कळलं मला, ते कळलं मला. इथं किती टाइम आहे?
मग हे गेल्याने 5 मिनिटांनी मी ती पावती काढली, म्हणजे दुसरी गाडी यायच्या आधी, दुसऱ्या गाडी यायच्या आधी.
कोणती? 5 मिनिटांना कस काय?
हा टाइम किती होतोय माहिती का?
हा.
अरे दुपारची पावती आहे,
एक वाजून 1 वाजेची पावती, 1 वाजून 32 मिनिटं म्हणजे 1:30 वाजेची पावती.
1:30 वाजता मै ड्युटी होती. मै ड्युटी किती वाजता संपली?
पावती तवाच काढली ना मी.
कोणाची?
यांची.
1:30 वाजेची पावती तू आताच कस काय काढून राहिली? हे पावत्या कोणती आहे? 1:30 वाजेची पावती आहे.
काय झालं?
तू कोणत्या बी पावत्या कोणाला असं कसं काय हे करू राहिला?
काय काय झालं?
अहो,
ते पहिले 100 रुपये याला दिले, 80 रुपयाचं बाटलीत बसलं त्यांचं पेट्रोल.
मी ना मावशी, माझ्या गाडीचं पेट्रोल संपलं होतं, मी बाटली आणली होती. बाटली त्याला काय मी 100 मारले गेले माझ्याकडून. मग त्याला याने 80 रुपयाचं पेट्रोल बाटलीत बसलं ना, तर मग आटली याला काय म्हटलं, 20 रुपयाचं थांब, मी गाडी घेऊन येतो.
हा.
गाडीत 20 रुपयाचं टाकून दे, 20 रुपये घेऊन येतो. मग मी आता आलो तर तुम्हाला म्हणतो 81 रुपयाचं पेट्रोल झालं ना, आता त्याने 79 रुपयाचं पेट्रोल टाकलं. आणि ही पावती तो म्हणतो तुम्ही गेल्यानंतर काढली नाही पावतीचा टाइम पा तुम्ही.
मग एक टायमिंग 2 तास पुढे मशीन मीटर. आता तुम्हाला टाकलं ना त्याने, किती झाली ही पावती कितीची आहे?
14:32,
1:30, 13,
नाही,
1:30 वाजायची, 1:30,
13:32, 81,
पैसे किती त्याच्यात, अमाऊंट किती?
81 रुपये.
आणि आता तुम्ही किती टाकलं?
81.86, 19,
आता 19 रुपयाचं टाकलं.
2 तास लेट येते मशीन, म्हणजे पुढे त्याच्यात टायमिंग बघा.
13:52,
किती झाले ते? 82 रुपये होते. मी मीटरकडे पाहिलं आणि तुम्हाला विचारलं बी.
81 रुपये होते, 81.
वरचे पॉईंट पाहिले का त्याच्यात किती? 50च्या पुढे गेला म्हणजे तो 1 रुपया घेतला आमच्याकडून.
86 आहे ना?
काय हे पुढे पैसे आहे ना?
हा, 86 पॉईंट आहे ना.
मी मीटर पाहिलं ना, ते मीटर पाहिलं त्याचं, मग तुम्हाला विचारलं मी जाता जाता विचारलं ना.
मग त्याची काही चुकी नाही, ती मशीनचा फॉल्ट आहे.
त्याची मॉल त्याचाही फॉल्ट आहे, पण तरी त्यांनी 1 रुपया कमी घेतला तुमचं.
मशीन नाही, नाही घंट्याचं पावती क्लिअर निघत, पावती क्लिअर निघत राहते, पावतीच नाही त्याच्यात, टायमिंगचं.
टायमिंग सेट करून द्यावं, त्या पोराला घोडे बसतील.
त्याला घोडे नाही बसत, ते स्वतः खातो. त्याला त्याचं दिमाग काम नाही करत लवकर. माणूस काय म्हणतात त्याचं. काय खायचं? दे पैसे. आपल्याकडे काय नो भिंती बिना लाईटाची आपली.
साहेब लोक येत आहेत, स्कार्फ नका घालू. इन कर, हे काय इन कर, म्हणजे घाल ना ते बाहेरून का टाकतोय? ती टोपी काय, तू काय डान्स करायला आला का? सरळ घाल ना.
100 100 तर सेट कर रे पहिले. निल्लो दादा नमस्कार. किती आहे? किती आहे?
210.
210. साधं आहे. ती कुठे गेली? ए मानवी, उसको बोला गाडी आणायची. मानवी गाडी टाकायची. मानवी, मानवी देऊ टाकू. हाय.